नमस्कार सर्व विद्यार्थी मित्रांचं स्वागत आहे आपल्याच tikkar marathi police bharti या यूट्यूब चॅनलवर. महाराष्ट्रात पोलीस भरतीला नंबर 1 ठरलेले आपले यूट्यूब चॅनलवर मी नीता घुले पानसरे तुमचं पुन्हा एकदा मनपूर्वक स्वागत करते. आपण घेत आहोत सामान्य विज्ञानाचं लेक्चर, ज्यामध्ये आज आपलं 27 नंबरचं लेक्चर असून आतापर्यंत आपले जितके लेक्चर झालेले आहेत सगळ्यांनी बघून घ्यायचे आहेत. त्यामध्ये आपण घेतलेले सगळे PYQच आहेत. ठीक आहे, आपली सिरीजचं नाव काय आहे की आतापर्यंत पोलीस भरतीला विचारलेले प्रश्न. तर प्रत्येक विषयाचे तुमचे हे सगळे PYQ सुरू आहे, ज्याचा तुमचा खूप मोठा संच तुमच्याकडे तयार झालेला असणारच आहे. तर अगोदरचे सगळे लेक्चर बघून घ्यायचं आहे. या लेक्चरलाही शेवटपर्यंत बघून लेक्चरच्या लिंकला जास्तीत जास्त शेअर करून घ्यायचं आहे. चॅनलवर नवीन असाल तर tikkar marathi police bharti चॅनलला सबस्क्राईब करून घ्यायचं आहे. तर जाऊया आपण आपल्या पहिल्या प्रश्नावर. त्याआधी प्रत्येकाने काय करायचंय, सेशनच्या लिंकला शेअर करायचंय, सेशनला लाईक करून घ्यायचं आहे. ठीक आहे, तर बघा पहिला प्रश्न काय आहे बघा, करोना विषाणूच्या चाचणीसाठी वापरली जाणारी RT-PCR चाचणी म्हणजे काय? तर करोना विषाणूच्या चाचणीसाठी, ठीक आहे, निदानासाठी आपण जी टेस्ट करत होतो तर त्याचं तुम्हाला काय विचारलेलं आहे, फुल फॉर्म काय आहे? RT-PCR चाचणी, याचा फुल फॉर्म काय येणार आहे तुम्हाला जसं ऑप्शन मध्ये दिलेलंच आहे. तर करोना झाल्यानंतर जे काही निदानासाठी वापरली जाणारी जी टेस्ट होती तर त्याचा काय विचारला इथे, फक्त फुल फॉर्म विचारला. ज्यांना आन्सर माहिती असेल त्यांनी ऑफलाईन कमेंट करून आन्सर द्यायचा आहे. Reverse transcription polymerase chain reaction, reverse transforming polymerase chain reaction. नंतर दिलेलं आहे reverse transcript political chain reaction. तर बघा तुम्हाला नावातूनच कळत असणार आहे, आपला आन्सर येईल पर्याय नंबर पहिला योग्य, reverse transcription polymerase chain reaction. हा काय होता याचा फुल फॉर्म. आणि ही चाचणी जी होती ही आपल्या रक्तामध्ये करोनाचे म्हणजे किती अँटीजन प्रेझेंट आहे हे बघण्यासाठी केली जात होती. ही चाचणी फक्त करोनाच्या निदानासाठी होती. करोना निदान, निदान म्हणजे काय की करोना झालेला आहे की नाही फक्त हे बघण्यासाठी ही टेस्ट केली जात होती. बाकी याची काही औषध म्हणजे काही उपचार पद्धती नाहीये, फक्त निदानासाठीची एक टेस्ट होती. ठीक आहे, समजलं असेल तर जाऊया लगेच दुसऱ्या प्रश्नावर. दुसरा प्रश्न बघा, रेबीज या आजारात डॅश डॅश दिवसांच्या रोग बीज पोषण काळानंतर लक्षणे वाढीस लागतात. आता रेबीज कशामुळे होतो बरं? रेबीज हा होतो विषाणूंमुळे. ठीक आहे, रेबीज होण्याचं कारण काय आहे? रेबीज कशामुळे होतो तर होतो विषाणूंमुळे. तर विषाणूचं नाव काय आहे? इथूनच सुरुवात करायची, म्हणजे की आपल्याला पूर्ण एकदम बेसिक पर्यंत पासून तर ऍडव्हान्स पर्यंत अभ्यास झाला पाहिजे. ठीक आहे, तर रेबीज कशामुळे होतो? रेबडो व्हायरसमुळे. कशामुळे होतो? रेबडो व्हायरसमुळे, किंवा तुम्ही विषाणूंचा गटही म्हणू शकता त्याला. रेबडो विषाणूंमुळे रेबीज हा आजार होतो. रेबीज कोणाकोणाला होतो? माकडाला, सस्याला, मानवाला, या सर्वांना रेबीज होतो. सस्तन प्राण्यांना रेबीज होतो. रेबीजला तुम्ही अजून काय म्हणू शकतात, ज्याला पाण्याची भीती वाटते, हायड्रोफोबिया. ठीक आहे, रेबीज झाल्यानंतर हायड्रोफोबिया सुद्धा होतो. तर आता यांनी काय विचारलंय तुम्हाला, एवढंच विचारलंय की त्याचा जो कालावधी आहे म्हणजे रोग बीज पोषणानंतर जेव्हा रेबीजचा विषाणू पूर्ण तुमच्या नर्वस सिस्टीमवर पेनिट्रेट होऊन जाईल, नंतर ऑर्गनपर्यंत पोहोचेल, तर त्याचा जो कालावधी आहे तो किती असणार आहे. ठीक आहे, तर किती आहे, 10, 20, 40, 60. काय येईल बरं तुम्हाला? बघा, तुम्ही जर 2-3 बुक प्रेफर करत असाल तर त्याच्या प्रत्येका ह्याच्यामध्ये आन्सर वेगवेगळे दिले. काही बुक्समध्ये 14 दिवसांचा कालावधी सुद्धा दिलेला आहे, पण आपलं आन्सर काय आहे, 10 ते 20 दिवसांच्या आतमध्ये, म्हणजे 14 दिवस बरोबरच दिलेले आहे. बट इथे तुम्हाला तसं काही मेन्शन केलेलं नाही, म्हणून इथे आन्सर काय येईल, पर्याय नंबर पहिला योग्य. ठीक आहे, लक्षात आलं. तर रेबीज कशामुळे होतो, रेबडो विषाणूंमुळे, रेबडो व्हायरसमुळे होतो. ठीक आहे, तुम्हाला प्रश्न असेही विचारले जातात की जीवाणूजन्य रोग कोणते, विषाणूजन्य रोग कोणते, तेव्हा तुम्हाला ओळखता आला पाहिजे. क्षय रोग दिलेला असेल, रेबीज दिलेला असेल, तर क्षय रोग कोण आहे, जीवाणूजन्य. कोणामुळे होतो, मायक्रोबॅक्टेरियम ट्युबरक्युलोसिसमुळे होतो. रेबीज कशामुळे होतो, रेबडो व्हायरसमुळे होतो. ठीक आहे, टायफॉइड कशामुळे होतो, साल्मोनेला टायफीमुळे होतो. तर असे विविध लक्षणे आहे, काही रोग आहेत, त्यांचे विषाणू जीवाणूंचे नावं लक्षात ठेवायचे, राईट डाऊन करायचे. ठीक आहे, तर चला लाईक करून घ्या प्रत्येकाने सेशनला, लिंकला शेअर करून घ्यायचे. बघा, जाऊया पुढच्या प्रश्नावर. कार्बनचे सर्वात कठीण रूप कोणते? कार्बनचे सगळ्यात कठीण, मानवाला माहित असलेला सगळ्यात कठीण पदार्थ कोणता आहे, तोच कार्बनचं रूप आहे. तर कार्बनचे रूप, आता हा प्रश्न आलेला आहे भौतिकशास्त्र म्हणजे फिजिक्स. ठीक आहे, भौतिकशास्त्रामध्ये विचारले गेलेला प्रश्न आहे. कार्बनचे जग हे चॅप्टरचं नाव आहे, तर ह्याच्यामधून विचारलेला प्रश्न, ग्राफाईट, स्टील, दगडी कोळसा, हिरा. भौतिकशास्त्र नाही, रसायनशास्त्रामधील प्रश्न आहे. ठीक आहे, कशातला आहे, रसायनशास्त्र, भौतिकशास्त्रातील प्रश्न नाही हा. रसायनशास्त्रामध्ये टॉपिक आहे कार्बनचे जग, ज्याच्यामध्ये आपण हायड्रोकार्बनचा सुद्धा अभ्यास करतो, जसं methane, ethane, butane, alkane, alkyne हे सगळे हायड्रोकार्बन्स आहेत. तर कार्बनचे सर्वात कठीण रूप कोण आहे, हिरा. पर्याय नंबर चौथा योग्य. हिरा कोण आहे, अधातू. ठीक आहे, डायमंड कोण आहे, अधातू. आणि हा विजेचा दुर्वाहक आहे, यातून वीज पास होत नाही, उष्णता वाहून नेली जात नाही, कारण यामध्ये मुक्त इलेक्ट्रॉन नाहीये, फक्त कठीण पदार्थ आहे. ग्रॅफाईट सुद्धा कार्बनचंच रूप आहे. तर कार्बनचे रूप दोन आहे, शुद्ध रूप कोणतं, एक ग्रॅफाईट, दुसरं हिरा. तर ग्रॅफाईट मधून विद्युत वहन केलं जातं, तर हिऱ्यामधून होत नाही. हिरा मनुष्यास माहित असलेला कठीण पदार्थ आहे. मग अधातू कोण आहे, ग्रॅफाईट पण हिरा पण. कोणाचं रूप आहे, कार्बनचं रूप आहे. लक्षात राहील, लक्षात ठेवायचंच आहे. प्रश्न कशातून आला, रसायनशास्त्र, चॅप्टरचं नाव कार्बनचे जग. ओके, दगडी कोळसा हा कशाचं रूप आहे, कार्बनचंच रूप आहे दगडी कोळसा पण, है ना. त्याचे पण अजून काही पडतात, प्रकार पडतात, पण आपल्याला कठीण पदार्थ विचारला होता म्हणून आन्सर काय आलं, हिरा हे आन्सर आलं. ओके, पुढचा प्रश्न बघा, कर्करोगाच्या उपचारासाठी काय वापरलं जातं? कर्करोग म्हणजे कॅन्सर, ज्याच्यामध्ये काय होतं, पेशींची वाढ. ठीक आहे, पेशींची अनियंत्रित वाढ. काय होणार आहे? पेशींची इथे अनियंत्रित वाढ होणार आहे, ज्याला आपण काय म्हणतो? कर्करोग म्हणतो, कॅन्सर म्हणतो. ठीक आहे, मग याच्या उपचारासाठी काय केलं जातं, काय वापरलं जातं? युरेनियम, कोबाल्ट, आयोडीन आणि अल्ट्राव्हायोलेट रेज. ठीक आहे, इथे अल्ट्रा दिलेला आहे, अल्ट्राव्हायोलेट रेजचा वापर पण होतो. तर काय वापरलं जातं? तर कर्करोगाच्या निदानासाठी कोबाल्ट 16चा उपयोग होतो, म्हणून पर्याय नंबर आपला दुसरा आला योग्य. आता युरेनियम कशामध्ये वापरलं जातं? 235 हे वापरलं जातं अणुभट्टींमध्ये ऊर्जा निर्मितीसाठी युरेनियम वापरतात. आयोडीननी काय होतं? तर आयोडीन कशासाठी वापरलं जातं? गॉयटर चा जो त्रास आहे, ठीक आहे, आपल्या ज्या कंठग्रंथींना जो गॉयटर त्रास होतो, गलगंड त्रास होतो, त्यापासून वाचण्यासाठी आयोडीनचा उपयोग केला जातो. ठीक आहे, समजलंय सर्वांना? तर प्रत्येकाने सेशनच्या लिंकला शेअर करून घ्यायचंय, सेशनला लाईक करायचंय, तुम्हाला आन्सर माहीत असल्यास कमेंटमध्ये आन्सर देण्याचा प्रयत्न करायचा. पुढचा प्रश्न बघण्याच्या आधी बघणार आहोत आपल्या निश्चय बॅच बद्दल. आपली निश्चय बॅच मध्ये लेक्चर सुरू झालेले आहेत. निश्चय बॅच ही tikkar मराठीची 12वी बॅच असून त्याची फी 2500 रुपये म्हणजे 2500 रुपये आहे. यामध्ये तुम्हाला 5 विषय शिकवले जाणारच आहे. दररोज 4 तास लाईव्ह लेक्चर मिळणार आहे आणि या लेक्चरची PDF, त्याच्यानंतर पूर्ण रेकॉर्डेड व्हिडिओ हे तुम्हाला 1 वर्षापर्यंत अमर्यादित वेळेस बघता येणार आहे. निश्चय बॅचची फी 2500 रुपये आहे, पण त्यावर काही ऑफर आहे की नाही हे जाणून घेण्यासाठी तुम्हाला ऑफिस नंबर दिसतो आहे बघा, 8233007373 वर कॉन्टॅक्ट करायचा आहे. ठीक आहे, बॅचचे जे फीचर्स आहेत ते आपण पुढे बघणारच आहोत. चला पुढचा प्रश्न बघा, न्यूट्रॉनचा शोध कोणी लावला? न्यूट्रॉन काय आहे? कण आहे. कशातले? तर बघा अणूंच्या केंद्रकामध्ये कण असतात, जसं की प्रोटॉन, न्यूट्रॉन आणि इलेक्ट्रॉन हे काय झाले? अणुकेंद्रकातील कण झाले. तर प्रोटॉनचा शोध कोणी लावला आहे? रुदरफोर्ड यांनी. न्यूट्रॉनचा शोध कोणी लावलेला आहे सांगा बरं? जेम्स चॅडविक यांनी. ठीक आहे, म्हणजे पर्याय नंबर कितवा योग्य आला? पहिला योग्य. न्यूट्रॉनचा शोध लावणारे जेम्स चॅडविक हे आहे. 1932 मध्ये न्यूट्रॉनचा शोध लागला. त्यानंतर इलेक्ट्रॉनचा शोध लावलेला आहे जे जे थॉमस यांनी 1904 मध्ये इलेक्ट्रॉनचा शोध लावला आणि जे जे थॉमस यांना अणूंना भेदणारा पहिला मनुष्य अशी त्यांची ओळख झाली है ना. रुदरफोर्ड यांनी प्रोटॉनचा शोध लावलेला आहे. कशाचा? प्रोटॉनचा आणि किरणोत्सारितेचा. जे जे थॉमस यांनी इलेक्ट्रॉनचा शोध लावला, जसं की मी इथे लिहून दिलंय तुम्हाला, हे लिहून घ्यायचं आहे. न्यूटन यांचे काय आहे? गुरुत्वाकर्षणाचे नियम. गुरुत्वाकर्षणाचे नियमांचा शोध लावला आहे न्यूटन या, आयझॅक न्यूटन या शास्त्रज्ञांनी व यांचे जे लॉज आहे हे लिहिलेलं आहे प्रिन्सिपिया या बुकमध्ये. ठीक आहे, लक्षात आलंय? तर चला जाऊया पुढच्या प्रश्नावरती. ओके, पुढचा प्रश्न बघा, सोडियम बायकार्बोनेटचे रासायनिक सूत्र डॅश डॅश आहे. सोडियम बायकार्बोनेट, आता हा तुमचा बोनस क्वेश्चन आहे, जसं की दरवर्षी येणारा, कोणत्याही वर्षी अडत नाही असा क्वेश्चन आहे तुमचा. तर बघा सोडियम कार्बोनेट, सोडियम बायकार्बोनेट. आता तुम्हाला काय विचारलं जातं नेहमी? कुकिंग सोडा कोणता आहे, बेकिंग सोडा कुठला आहे, रसायनशास्त्रामधून आलेला प्रश्न आहे, पण तुम्हाला दरवर्षीच विचारला जातो, असं एकही वर्ष गेलेलं नाही की ह्या प्रश्न तुम्हाला येणार नाही. सो दरवर्षी येणारा येणार म्हणजे येणारच, या वर्षीही येणार, मुंबईच्या पेपरलाही येणार आहे. सो व्यवस्थित लक्ष द्यायचं आहे. तर सोडियम बायकार्बोनेट याला आपण काय म्हणणार? कुकिंग सोडा म्हणणार. काय म्हणणार? कुकिंग सोडा. ठीक आहे. तर बघा कधी कधी अशा पण याच्यात प्रश्न विचारले जातात की केक बनवताना, ढोकळा बनवताना तो स्पंजी व्हावा म्हणून त्यामध्ये काय टाकलं जातं, अशा पद्धतीचे सुद्धा प्रश्न आलेले आहेत. तर काय आन्सर येणार? सोडियम बायकार्बोनेट, खाण्याचा सोडा आहे. तर याचं सूत्र काय? NaHCO3. काय सूत्र आहे याचं? NaHCO3. ठीक आहे. आणि तुम्हाला ते विचारलं गेलं की वॉशिंग सोड्याचं सांगा बरं. वॉशिंग सोड्याला काय म्हणणार आपण? Washing powder. काय म्हणणार वॉशिंग पावडरला? सोडियम कार्बोनेट म्हणणार. याचं सूत्र काय आहे? Na2CO3. काय येईल? Na2CO3. लक्षात आलं? याचं काय तर सोडियम बायकार्बोनेटचं NaHCO3 येणार आहे. ठीक आहे. तर जाऊया पुढच्या प्रश्नावर. ओके, समजलेला आहे. पुढचा प्रश्न बघा, जागतिक आरोग्य संघटनेचे मुख्यालय कोणत्या ठिकाणी आहे? जागतिक आरोग्य संघटना WHO, world health organisation. ठीक आहे, याची संघटना, याचे जे मुख्यालय आहे ते कोणत्या ठिकाणी आहे? न्यूयॉर्कमध्ये आहे का, नंतर ऑस्ट्रेलियामध्ये आहे का, हेगमध्ये आहे का, जिनेवामध्ये? कुठे आहे? तर बघा कुठे येणार आहे? जिनेवामध्ये, म्हणजे स्वित्झर्लंडमध्ये. जिनेवामध्ये काय आहे? जागतिक आरोग्य संघटनेचे मुख्यालय. याची स्थापना कधी झाली? 7 एप्रिल 1948 रोजी जागतिक आरोग्य संघटनेची स्थापना झाली असून 7 एप्रिलला आपण काय म्हणतो? आरोग्य दिवस म्हणून साजरा करतो. काय? आरोग्य दिवस म्हणून 7 एप्रिलला साजरा केला जातो. ठीक आहे, हे सुद्धा लक्षात ठेवायचं आहे. याचं मुख्यालय जिनेवामध्ये आहे. ओके, समजत आहे? मग चला, लाईक केलाय सेशनला, बाकीच्या सगळ्या स्टुडंटकडे लिंक पोहोचवली आहे, तर लिंक पोहोचवायचं काम तुमचंच आहे. लेक्चरच्या लिंकला जास्तीत जास्त शेअर करून घ्या. ओके, then पुढचा प्रश्न बघा, इन्सुलिन हे संप्रेरक कुठल्या अवयवापासून निर्माण होते? इन्सुलिन हे काय आहे? हार्मोन आहे ना. मग हे जे हार्मोन आहे हे कुठून तयार होतं? स्वादुपिंडातून, यकृतामधून, मूत्रपिंडामधून की प्लीहामधून? इन्सुलिन काय काम करतं? तुमच्या शरीरामध्ये जर तुम्ही खूप गोड गोड खात असाल, जसं की दिवाळी गेली आता भरपूर दिवस झाले, बट त्याच्यामध्ये तुम्ही खूप गोडधोड खाल्लं असणार आहात है ना, मग त्याला कंट्रोल करणं, त्या गोडला, त्या शुगरला कंट्रोल करण्याचं कार्य कोणाचं असतं? इन्सुलिनचं असतं. मग इन्सुलिन कुठून सिक्रेट होतं? स्वादुपिंडातून. स्वादुपिंड म्हणजे काय? पॅनक्रियाज. तर स्वादुपिंडाला असं पण लक्षात ठेवू शकता तुम्ही की स्वादुपिंड एक ग्रंथी आहे जी अंतर्स्रावी व बाह्यस्रावी दोघांचे कार्य करते. मग अंतर्स्रावी म्हणून ती इन्सुलिन स्रावते. इन्सुलिन काय काम करतो? तर रक्तातली शर्करेला नियंत्रित करतो. बाह्यस्रावी म्हणून ती विविध प्रकारचे एन्झाईम स्रावते. त्या एन्झाईममध्ये अमायलेज, लायपेज अँड ट्रिप्सिन येतं. ते काय करतात? पचनासाठी लहान आतड्यांमध्ये जाऊन पचनक्रियेला मदत करतात. जसं की कार्बोदके, प्रथिने आणि तुम्ही मेद खातात त्यांना ते काय करतात? पचायला मदत करतात. यकृतामधून काय सिक्रेट होतं? पित्तरस. यकृत काय आहे? सर्वात मोठी ग्रंथी. तर मूत्रपिंडांचं कार्य काय आहे? आपले युरिन फॉर्मेशन करणं आणि ब्लड प्युरिफिकेशन करणं.
प्लीहा एक ऑर्गन आहे, ठीक आहे, जी गाळणीसारखी काम करत असते शरीरामध्ये. बघा याच्यात WBC सुद्धा तयार होतात, WBCचा टाईप आहे तो इथे तयार होतो प्लीहामध्ये, ठीक आहे. आणि तुम्हाला जेव्हा आपण मलेरिया होतो तेव्हा हाच भाग तुमचा काय होतो, इन्फेक्टेड होतो. लक्षात आलंय का सगळ्यांना? जे काही आम्ही बोलत असतो, टीचर जेव्हा शिकवताना एखादी गोष्ट तुम्हाला सांगत असेल तर त्याला नोट डाऊन करत चला, कारण हे प्रश्न जेव्हा तुम्ही नोट डाऊन करतात तेव्हाच तुम्हाला जेव्हा क्वेश्चन येईल परीक्षेला तर तुम्हाला हे सगळं आठवेल. बोललेलं नाही पण तुम्ही जे स्वतः राईट केलेलं आहे ते तुम्हाला तेव्हाच आठवेल, ठीक आहे. तर काय करायचंय, नोट डाऊन करून घ्यायचं आहे. ओके, पुढचा प्रश्न बघण्याच्या आधी बघणार आहोत आपल्या tikkar मराठीच्या निश्चय बॅचचे काही फीचर्स. निश्चय बॅच कितवी बॅच आहे, जसं दिलेलं आहे 12वी बॅच आहे. किती फी आहे याची, 2500 रुपये फी आहे. मग 2500 रुपये एवढी फी का आहे, काय काय दिलेलं आहे याच्यामध्ये, तर ऐका बघा, दररोज 4 तास लाईव्ह लेक्चर, ठीक आहे. बॅच चालणार आहे 3 महिन्यांपर्यंत, कमी जास्त कालावधी होऊ शकतो. रेकॉर्डेड लेक्चर 1 वर्षापर्यंत मिळणार आहे. जे 4 तास लाईव्ह लेक्चर तुमचे होतात तेच लेक्चर तुम्ही 1 वर्षापर्यंत अमर्यादित वेळा रेकॉर्डेड फॉर्ममध्ये बघू शकतात. 2-3 वर्षांचे स्पेशल PYQ available आहे. दररोज टॉपिकनुसार PDF तुम्हाला ॲपमध्ये तुम्हाला लेक्चरही मिळणार आणि दररोज जे शिकवलं जाईल त्याची PDF सुद्धा मिळणार. नंतर ई बुक्स मिळणार आहे. 5 सब्जेक्ट आहे, 5 सब्जेक्टचे 2-2 असे 10 ई बुक तुम्हाला अवेलेबल आहे. चालू घडामोडीचं मासिक, त्रैमासिक व 6 मासिक तुम्हाला दिलं जाईल. त्यानंतर 100+ सराव प्रश्नपत्रिका संच स्पष्टीकरणासकट म्हणजे विथ एक्सप्लेनेशन मिळणार आहे ऑल महाराष्ट्र रँकिंगमध्ये, जेणेकरून तुम्हाला समजेल की तुमची रँक किती आहे, तुम्हाला अजून किती अभ्यास करायची गरज आहे, ती तुम्हाला ह्या सराव प्रश्नपत्रिकेतून कळून जातं. आणि सगळ्यात महत्त्वाचं जे tikkar marathi तुमच्यासाठी प्रोव्हाइड करतं ते म्हणजे doubt session, audio visual weekly. तुमचं वीकली डाऊट सेशन होणार, ज्यामध्ये तुम्ही प्रत्येक वीकमध्ये जोही अभ्यास केलेला आहे तर वीकच्या लास्ट डेला तुमचं डाऊट सेशन घेतलं जाणार, ज्यामध्ये तुम्हाला काही डाऊट्स असतील तर तुम्ही विचारू शकतात आणि काही टॉपिक कळलं नसेल तर ते पुन्हा तुम्हाला तिथे सांगितलं जाणार, कन्सेप्ट क्लिअर केली जाणार, ठीक आहे. म्हणजे जोपर्यंत तुम्ही स्वतः ट्रेन होत नाही तोपर्यंत tikkar मराठीचे टीचर काही तुम्हाला सोडत नाही. म्हणून निश्चय बॅचला एकदा ऍडमिशन घ्यायचं आहे आणि आपल्या वर्दीचं स्वप्न ह्याच वर्षी पूर्ण करायचं आहे. तर बॅचला ऍडमिशन घेण्यासाठी खाली ऑफिस नंबर दिला आहे 8233007373 वर कॉन्टॅक्ट करा आणि लवकरात लवकर बॅचला जॉईन व्हा, कारण आपले लेक्चर सुरू झालेले आहेत, ठीक आहे. चला पुढचा प्रश्न बघा, अमोनियाचे रूपांतर नायट्रेट रूपामध्ये होणाऱ्या सूक्ष्मजीव प्रक्रियेला काय म्हटलं जातं रे? अमोनिया आहे याचं रूपांतर नायट्रेटमध्ये करायचं आहे तर काय होणार, नायट्रेटमध्ये करायचंय तर काय बोलणार त्याला, अमोनियाचं रूपांतर नायट्रेटमध्ये. तर ह्या प्रक्रियेला काय म्हणतात, नत्रस्थितीकरण. काय म्हटलं जाणार, अमोनियाकरण नाही, कारण अमोनियाचं रूपांतर होतंय. जसं की बघा आपल्या शरीरामध्ये कशाचं होतं, अमोनियापासून युरियामध्ये कन्व्हर्जन होतंय ना, कारण अमोनिया हा खूप विषारी आहे आणि तो शरीरामध्ये पचतच नाही. पचत नाही म्हणजे तो एक उत्सर्जनाचा घटक आहे, त्याला पचवायचं नाहीच आहे आपल्याला, त्याला उत्सर्जित करायचं आहे, पण तो होणारच नाही. त्याच्यामुळे काय केलं जातं, ज्याला कमी पाणी लागेल अशामध्ये रूपांतर केलं जातं. मग अमोनियाचं रूपांतर युरियामध्ये लिव्हरमध्ये केलं जातं बाय ऑर्निथिन सायकल. ठीक आहे, बघा पुढचा प्रश्न, विजेच्या दिव्यात खालीलपैकी कोणत्या धातूची तार वापरली जाते? विजेच्या दिव्याचा शोध लावला थॉमस एडिसन यांनी, है ना. मग कोणती तार वापरतात त्याच्यामध्ये? टंगस्टन, प्लॅटिनियम, तांबे, ॲल्युमिनियम. का बरं आपण ॲल्युमिनियमची वापरावी नाही? तुम्ही म्हणा थॉमस एडिसन यांनी शोध लावला तो लावला, पण आम्हालाही लावायचा आहे शोध, आता आम्ही ॲल्युमिनियमची तार वापरणार. मग कसा आपला विजेचा दिवा बनणार बरं? तर कोणती तार वापरली जाते? मला माहिती आहे सगळ्यांना याचा आन्सर येत आहे, ऑफलाईन कमेंट करून सगळ्यांनी सांगायचंय. सेशनच्या लिंकला जास्तीत जास्त शेअर करायचंय, सेशनला एकदा लाईक करून घ्यायचं आहे. चॅनलवर नवीन असाल तर लगेच पटकन लगेच चॅनलला सबस्क्राईब करून घ्यायचं, जेणेकरून ह्या व्हिडिओची नोटिफिकेशन सर्वप्रथम तुमच्यापर्यंत पोहोचेल. तर पर्याय नंबर पहिला योग्य, टंगस्टनची याच्यामध्ये तार वापरली जाते, कारण यांचा जो उच्च बिंदू आहे, ठीक आहे, उत्कलनांक बिंदू आहे तो जास्त हाय आहे. ठीक आहे, मेल्टिंग पॉइंट याचा जास्त आहे, त्यामुळे ह्याला काय केलं जातं, वापरलं जातं. ठीक आहे, विजेच्या दिव्यामध्ये. पुढचा प्रश्न बघा, पाण्यामध्ये कोणकोणते घटक असतात? तर पाण्याचा फॉर्म्युलाच काय आहे, H2O है ना. काय H2O म्हणजे हायड्रोजन प्लस ऑक्सिजन, मग ऑक्सिजन आणि हायड्रोजन, पर्याय नंबर पहिला योग्य. तेच जर तुम्हाला हेवी वॉटरचं विचारलं तर काय लिहिणार आहे, हेवी वॉटर. ठीक आहे, जड पाण्याचं सूत्र विचारलं तर काय लिहितो आपण, D2O. का बरं? तर तिथे H hydrogen नाही, तिथे ड्युटेरियम असतो. कोण असतो? हायड्रोजनचाच भाऊ समजा तुम्ही त्याला, हा ड्युटेरियम असतो, म्हणून इथे आपण D2O लिहितो हेवी वॉटरचं. ठीक आहे, पण नॉर्मल वॉटरचं आहे H2O. पाण्यामध्ये हायड्रोजन अँड ऑक्सिजन असतं. त्यानंतर पुढचा प्रश्न बघा, डायबिटीज म्हणजे मधुमेह विकाराच्या व्यक्तीच्या रक्तातील कोणता घटक नियंत्रणात राहत नाही? समजा एखाद्याला जर मधुमेह झालेला आहे तर कोणता घटक नियंत्रणात राहत नाही? शर्कराच नियंत्रणात राहत नाही. कारण डायबिटीज होण्याचा अर्थ काय आहे की तुमची जी शर्करा आहे, शुगर आहे, ती अनकंट्रोल झालेली आहे. इतकी जास्त तुम्ही गोड आहात की आता त्याचा त्रास व्हायला लागला, म्हणून जास्त गोड राहू नाही, है ना. जास्त गोड असल्याने, जास्त चांगलं असल्याने त्याचा त्रास पण आपल्यालाच होतो, त्याच्यामुळे जास्त चांगलं राहू नये, थोडंसं कडूही राहावं, थोडंसं चटपटीतही राहावं, है ना. तर बघा, डायबिटीजचे दोन प्रकार असतात, type first and type second. मग टाईप फर्स्ट डायबिटीज कधी होतो? बघा, टाईप फर्स्ट कधी होणार आहे? एकदम लहानपणापासून. आता आपल्यामध्ये स्वादुपिंड नावाची ग्रंथी असते. मग स्वादुपिंडामध्ये काय असतं? स्वादुपिंड काय आहे? एक अवयव आहे, ग्रंथी आहे. मग स्वादुपिंडामध्ये काय असतात? तर बीटा पेशी असतात. कोणत्या? बीटा पेशी. मग बीटा पेशींद्वारे काय केलं जातं? इन्सुलिनची निर्मिती.
काय केलं जातं? इन्सुलिनची निर्मिती. मग इन्सुलिन काय करतो? आपल्या रक्तातील जी शर्करा आहे तिला काय करतो? कंट्रोल करतो. पण काय होतं, कधीतरी आपल्या ज्या इन्सुलिनच्या जे न्यूक्लिओटाइड आहे यामध्ये जर सडन चेंज झाला आहे ना, पॅरेंटचे जे न्यूक्लिओटाइड होते यांच्यामध्ये प्रॉपर इन्सुलिन होतं, बट ते फिटसमध्ये बाळामध्ये येत असताना त्यामध्ये जर काही चेंज झाला तर आपल्यामध्ये बीटा पेशीच कमी होऊन जातात. बीटा पेशी कमी झाल्यानंतर इन्सुलिनच सिक्रेट होत नाही, मग बाळाला जन्मापासूनच टाईप फर्स्ट डायबिटीज होते. ही टाईप फर्स्ट झाली. त्यानंतर असते टाईप सेकंड. मग टाईप सेकंड तुम्ही भरपूर बघितली असेल, ती कधी होते? जेव्हा तुम्ही किती वर्षाचे होतात? 40 वर्षाचे. 40 वर्षाच्या प्लस तुम्ही जेव्हा जातात तेव्हा टाईप सेकंड डायबिटीज होणारच आहे, ऑब्व्हियस आहे. का बरं? कारण आपण जेव्हा यंग आहोत है ना, तेव्हा आपण आपल्या खाण्यापिण्याकडे लक्ष न देता आपण भरपूर गोष्टी करून जातो, बरोबर की नाही? मग ते सगळं नंतर निघतं 40 वर्षानंतर, मग तेव्हा ऑब्व्हियस आहे की ती डायबिटीज होतेच. ठीक आहे, आपलं आन्सर आलेलं आहे पर्याय नंबर तिसरा. तर आजसाठी इतकंच. I hope खूप छान पद्धतीने तुम्हाला समजलं असणार आहे. तर अशाच पद्धतीचे छान छान व्हिडिओ बघण्यासाठी काय करायचं आहे, tikkar marathi police bharti चॅनलला सबस्क्राईब करून घ्या. आपलं ॲपसुद्धा आहे, ॲपला डाउनलोड करून घ्यायचं आहे. आणि लेक्चर आवडलं असेल तर नक्की लाईक करायचं आहे. आपल्या लेक्चरला जास्तीत जास्त आपल्या सगळ्या ग्रुपमध्ये सगळ्या फ्रेंडकडे शेअर करून घ्यायचं आहे. पुन्हा भेटूया नवीन क्वेश्चन सोबत. तोपर्यंत bye bye, take care, wish you all the best. Jai Hind, thank you.